दिनांक 13 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 12 वाजता नंदुरबार नेहरू पुतळापासून थेट जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा धडकणार होता. परंतु कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावा यास आणि अनुसूचित प्रकार घडू नये यासाठी जिल्हा प्रशासनानं परवानगी नाकारल्यामुळे सदर निवेदन शिष्टमंडळानं निवासी उपजिल्हाधिकारी प्रमोद भांबरे यांना महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी झोपडपट्टी सेलच्या वतीनं सादर करण्यात आलं आहे. सदर निवेदनात नमूद करण्यात आलंय की दर महिन्याला महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीचे कर्मचारी रिडिंग घ्यायला येत नाहीत. अंदाजे बिलं पाठवून जनतेला टाकण्याचा एकमेव प्रकार या ठिकाणी सुरू आहे. तसेच जुने मीटर काढून नवीन स्मार्ट मीटर लावू नये, ज्यांना जास्त बिले आलेली आहेत त्यांची बिलं कमी करण्यात यावी, असं विविध मागण्यांचं निवेदन आज जिल्हाधिकारी यांना सादर करण्यात आले असून सदर निवेदनाची गांभीर्यपूर्वक दखल घ्यावी आणि तातडीनं कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी झोपडपट्टी सेलचे उत्तर महाराष्ट्र कार्याध्यक्ष दिलवर शाह, कादर शाह, रिहाना गणी खाटीक, दत्तू पवार, TR Khan, Ejaz Bagwan, Appa Wagh, Sanjay Sonawane, Pandit Talvi, Ruqaiya Pathan, Vaishali Patil, Rehana Farooq Shaikh, Sunita Jagtap, Manisha Pandit, Yogita Patil व नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
वीज बिल जे जास्ती आकारणी वीज अधिकारी मार्फत येत आहे ते कमी करायला पाहिजे आणि जे रिडिंग घेण्यासाठी जे लोक येतात, 2-2, 3-3 महिने बी येत नाही, असे लोकांना नियमित वीज रिडिंग घेण्यासाठी पाठवावे. आणि जे मीटर बदलले जाते नंदुरबारमध्ये, जुने मीटर बदलले जाते, ते मीटर बदलण्याचे काम कोणतेही अधिकाऱ्याने, कर्मचाऱ्याने करू नये. नंदुरबार शहरातील, जिल्ह्यातील जनता नाराज आहे. त्यासाठी आज आम्ही काँग्रेस पार्टी सेल झोपडपट्टीकडून हे मोर्चा काढलेला होता. परंतु शासनाच्या मानधन ठेवून आम्ही शिष्टमंडळ मार्फत आम्ही आज निवेदन सादर केलेलं आहे. जय जय महाराष्ट्र.